Welcome to Rashmi's Rasoi. Innovative असं ओव्हन न वापरता आप्प्याच्या भांड्यात टोकरी पिझा कसा बनवायचा ही रेसिपी मी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. टोकरी पिझा बनवण्यासाठी आपण 10 ब्रेडचे स्लाइस घेतलेत, 4 टेबलस्पून हा डाईस चीज घेतलाय, 2 ते 3 टेबलस्पून आपण तूप यूज करणार आहोत, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा ऑरिगॅनो, 2 चमचे आपण टोमॅटो केचप यूज करणार आहोत, 2 ते 3 चमचे आपण हे पिझ्झा टॉपिंग सॉस घेतलाय तो यूज करणार आहोत. नंतर 4 टेबलस्पून येलो पेपर, त्याचे मी बारीक हे बघा असं चिरून घेतले. नंतर 4 टेबलस्पून रेड पेपर, 4 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा, 4 टेबलस्पून हे कॉर्न घेतलेत बॉईल करून, 2 टेबलस्पून आपण टोमॅटो यूज करणार आहोत, 2 टेबलस्पून आपण हिरवी शिमला मिरची आणि हे 2 चीजचे क्यूब्स घेतलेत. सर्वात आधी पिझ्झाची टोकरी कशी बनवायची ते दाखवते. हा आपला नॉर्मल ब्रेड आहे तो घेतलाय. नंतर त्याला आपण कट करून घेणार आहोत. हे मी छोटं कटर घेतलंय, त्यांनी असं हे राऊंड शेपमध्ये आपण कट करून घेणार आहोत, कारण का ही टोकरी आपण आप्पे बनवतो त्या भांड्यात करणार आहोत म्हणून. ह्याला आपण लाटण्याने थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित प्लेन होते. अशाच पद्धतीने सर्व ब्रेडच्या स्लाइस मी गोल करून घेते. अशा पद्धतीने हे ब्रेडचे स्लाइस मी राऊंड करून थोडे लाटून घेतलेत. आता ह्याची फिलिंग तयार करूया. फिलिंगसाठी सर्वात आधी आपण हे जे भाज्या कट करून घेतलेल्या त्या सगळ्या ॲड करूया. येलो पेपर, आपली नॉर्मल शिमला मिरची, रेड पेपर, यातली कोणतीही भाजी तुम्ही स्किप केली तरी पण चालू शकते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या यूज करू शकता. रेड पेपर यूज केल्यानंतर कांदा घेतलाय, हे कॉर्न मी बॉईल करून घेतलेत आणि हे 2 चमचे टोमॅटो. नंतर ह्याच्यामध्ये आपण हे चिली फ्लेक्स ॲड करणार आहोत. 1 चमचा घेतलाय, 1 चमचा ऑरिगॅनो. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं आपण पिझ्झासाठी स्टफिंग बनवतो सेम तशी स्टफिंग आपण ही तयार करून घेतली आहे. हे मिक्स करून घेतल्यावर ह्यात आपण हे डाईस चीज ॲड करणार आहोत. मी हे अमूलचं घेतले, तुम्ही पण नॉर्मली अमूलचंच यूज करा, खूप टेस्ट छान आहे या डाईस चीजची.
अशा पद्धतीने हे डाईस चीज ॲड केल्यावर हे बघा आपलं हे फिलिंग रेडी झालंय. जसं आपण पिझ्झा ब्रेडला सॉसनी आपण कवर करून घेतो तसंच मी हा हे बघा हा पिझ्झा टॉपिंगचा सॉस घेतलाय, तो ॲड करते. 2 टेबलस्पून यूज करणार आहोत आपण. नंतर 2 टेबलस्पून आपण हा टोमॅटो केचप घेतलाय. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा सर्व इन्ग्रेडियंट्स आपले रेडी आहेत. आता पिझ्झा टोकरी बनवायला आपण सुरुवात करूया. पिझ्झा टोकरी आपण ह्या आप्याच्या भांड्यात करणार आहोत. हा भांडं मी व्यवस्थित गरम करून घेतलंय. ह्याच्यात मी तूप वापरते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर देखील यूज करू शकता. फक्त बटर ॲड करायचं असेल तर त्याच्यात थोडंसं तूप ॲड करा किंवा तेल, कारण का बटर लगेच काळं पडतं, ब्रेड आपला पाटणा एकदम ब्लॅक होतो, म्हणून मी तुपाचाच यूज केलाय. आता यात मी बऱ्याप्रमाणे म्हणजे ह्या आप्याच्या भांड्याला तुपानी व्यवस्थित ग्रीस करून घेतलंय आणि गॅसची फ्लेम आपण आता लोच ठेवणार आहोत. नंतर ही जी एक ब्रेडची स्लाइस घेतली आहे ती याला आपण बरोबर ह्याच्यामध्ये फिक्स करायची आहे. आणि हा जो सॉस आपण तयार केलाय त्यांनी आपण ह्याला व्यवस्थित गार्निश करून घेऊया, म्हणजे असं कव्हर करूया ह्याला. हे बघा म्हणजे व्यवस्थित त्याची टेस्ट लागायला हवी आहे. सॉसनी त्याला कव्हर करून घेतल्यावर ही फिलिंग आपण ॲड करणार आहोत. त्यात व्यवस्थित गच्च भरूनच ती फिलिंग ॲड करायची आहे. अशाच पद्धतीने उरलेले देखील मी हे ब्रेडचे स्लाइस ह्याच्यात कव्हर करून घेते आणि सॉस वगैरे लावून त्याला फिल करून घेते. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व टोकऱ्या आपण ह्या फिल करून घेतल्या. हाताने थोडं व्यवस्थित प्रेस करायचं आहे. आता ह्याच्यावर आपण हे जे चीज क्यूब घेतलेत ते ग्रेट करून घेणार आहोत, म्हणजे खूप छान चीजी टेस्ट येते. अशा पद्धतीने सर्व ह्या टोकरींवर आपण चीज ग्रेट करून घेतलाय. आता लो फ्लेमवरच झाकण देऊन हे चीज मेल्ट होईपर्यंत आणि टोकरी थोडी क्रिस्पी होईपर्यंत आपण ठेवणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच कळतं का चीज आपण जे ग्रेट केलेलं ते पूर्णपणे मेल्ट झालंय. आता ह्याला आपण थोडं मोकळं करून घेणार आहोत.
म्हणजे इझिली काढता येतील. एक एक करून हे सर्व बास्केट मी मोकळे करून घेते. तूप लावल्यामुळे तुम्ही बघू शकता किती इझिली ते निघतायत, म्हणजे हलले जातात. आता गॅसची फ्लेम आपण लोच ठेवणार आहोत, पण झाकण न देता हे थोडी ही मागची बाजू आहे ना थोडी आपण क्रिस्पी बनवून घेणार आहोत, म्हणून 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवरच याला असंच ठेवायचंय. तुम्ही बघू शकता छानसे असे आपले हे पिझ्झा टोकरी हे बघा अगदी व्यवस्थित तयार झालेत. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे एका सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असे तयार झालेले हे पिझ्झा बास्केट आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेलं अगदी घरचेच इन्ग्रेडियंट्स यूज करून सोप्या पद्धतीचे हे पिझ्झा बास्केट आवडले असतील तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने हे ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे पिझ्झा बास्केट कसे झालेत ते. जर तुम्हाला माझा हा पिझ्झा बास्केटचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.